कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण भोसे येथील प्रगतशील शेतकरी सतीश रामचंद्र वाघमोडे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सध्या द्राक्ष हंगाम सुरू आहे. काही ठिकाणी छाटणी घेऊन आता मनी सेट झाले आहेत, तर काही ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू आहे आणि बाजारामध्ये सध्या द्राक्ष उपलब्ध होत आहेत. एक्सपोर्ट क्वालिटीचे असणारे द्राक्ष सध्या बाहेर जात आहेत आणि जे काही बेदाण्याचे द्राक्ष आहेत ते सध्या अंतिम टप्प्यात आहेत आणि शेतकऱ्याची लगबग सुरू आहे. बेभरवशाचा निसर्गावर मात करत द्राक्ष आपले पिकवायची आणि चांगले पैसे त्यामधून कमवायचे हे शेतकऱ्यापुढं सध्या टार्गेट आहे. आज आपण वाघमोडे साहेबांशी गप्पा मारणार आहोत. त्यांनी कशा पद्धतीने द्राक्ष व्यवस्थापन केलं आणि कशा पद्धतीने त्यांनी द्राक्षाचं नियोजन केलेलं आहे त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना साहेब ऐकायला आवडेल की कारण यावर्षी पाऊस जास्त होता आणि बऱ्यापैकी द्राक्ष बागा म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या फेल आहेत. मात्र काही शेतकरी असे पण आहेत की चांगलं उत्पादन घेतलेलं आहे, हार्वेस्टिंग सुरू आहे. आपली बाग पाहिल्यावर कळतं की सध्या चांगल्या नियोजन आपण बागेचं केलेलं आहे. यावर्षी एवढा पाऊस होता तरीसुद्धा कशा पद्धतीनं आपण नियोजन केला?
हा, ह्यावर्षी पाऊस भरपूर असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी द्राक्षाला घडं जिरणे किंवा माल कमी पडणे हा प्रॉब्लेम आला. आपण थोडंसं नियोजन चांगल्या पद्धतीने केलं होतं. बागेत पाणी वगैरे राहू दिलं नाही. निचऱ्याची जमीन असल्यामुळं आपल्या बागेला माल चांगला पडलेला आहे आणि उन्हाळी नियोजन आपलं योग्य असल्यामुळं आपल्याला आत्ता चांगले रिझल्ट मिळाले ते.
सध्या द्राक्ष बागा बघितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या म्हणजे फेल आहेत. फेल म्हणण्यापेक्षा आहेत माल पण थोडा आहे, म्हणजे आज जर उत्पादन कॉस्ट काढली तर ती परवडत नाहीत असं शेतकऱ्यांचं मत आहे. मात्र आता तुमच्या बोलण्यातनं जाणवलं की उन्हाळी नियोजन आम्ही व्यवस्थित केल्यामुळं आज आमच्या बागा व्यवस्थित आहेत. उन्हाळी नियोजन काय महत्त्वाचं आहे?
नाही, उन्हाळ्यामध्ये काडी तर चांगल्या प्रकारे तयार करणे, त्यासाठी लागणारे घटक म्हणा किंवा हे जे स्प्रे वेळेवर घेणे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या काडी चांगली म्हणजे त्याला ऊन ज्या पद्धतीने ऊन टेम्परेचर मिळालं पाहिजे त्या पद्धतीने त्याला मिळालं पाहिजे. ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. काडी नियोजन महत्त्वाचं आहे. काडी जास्त ठेवून बी काही उपयोग होत नाही. जेमतेम काडी ठेवून त्याला चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश मिळेल याची दक्षता घेणं गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये.
ओके साहेब, आता आपल्याकडे द्राक्ष बाग किती आहे आणि कोणती व्हरायटी आहे?
आपल्याकडं आता 12 एकर द्राक्षबाग आहे. त्यामध्ये आपल्याला SSN आहे, परत माणिक चमन आहे, ज्योती आहे आणि थोडीफार बेदाण्याची बाबानगर म्हणून आहे, थॉम्सन, बाबानगर थॉम्सन आहे.
ओके. बाबानगर सोडता बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत त्या मार्केटिंगसाठीच आहेत का?
हो, मार्केटिंगचेच व्हरायटी सगळं.
मग छाटणीचं नियोजन कशा पद्धतीने केलं? कारण 12 एकर शेती, 12 एकर द्राक्ष बाग, एक छाटणीचं नियोजन करत असताना प्लॉट मागं पुढे तर घ्यायला पाहिजेत. कशा पद्धतीने नियोजन केलं आणि आत्ता आपला माल आपला कधी सुरू होईल, हार्वेस्टिंग कधी सुरू होईल?
नाही, आपलं 15 सप्टेंबरपासून आपण छाटणी सुरू केली आहे. म्हणजे पहिला प्लॉट आपला 15 सप्टेंबरला छाटलेला आहे. तिथून प्रत्येक म्हणजे 5 दिवसाच्या टप्प्यानं आपण छाटत गेलो आहे, 15, 20, 25 अशा पद्धतीनं प्रति 5 दिवसांनी एक एक एकर असं आपण छाटणी करत गेलेलो आहे. 12 प्लॉट टोटल झाले आपले 12 एकरात.
यावर्षी सगळ्यात द्राक्ष बागेला भेडसावणारा प्रश्न म्हणजे द्राक्षाच्या ज्या काड्या आहेत ते गर्भधारणा झालेल्या नाहीत. मग त्यासाठी तो म्हणजे प्रॉब्लेम आपणास जाणवला का आपल्या बागेला?
आणि ज्यांनी उन्हाळी नियोजन कामाचं केलं आहे का तिथं काही अडचण नाहीत. आणि ज्या शेतात पाण्याचं जर म्हणजे पावसामुळे जे पाणी जास्त झालं, जिथे पाणी कोणी काढलं आहे किंवा काय पाण्याचं निचऱ्या जमीन आहेत तिथं काही अडचणी आल्या नाहीत. जिथं पाणी साठून राहिले तिथंच घडं जिरण्याचे प्रॉब्लेम भरपूर झालेत.
ओके. ह्यावर्षी जास्त पाऊस होता, त्यामुळे नवीन कोणत्या रोगानं काय डोकं वर काढलं का? म्हणजे दावण्या हा कायमचा असतोच, त्यानंतर करपा वगैरे असतोच, मात्र जास्त पावसामुळं शेतीचा नवीन रोग कोणता आला का?
रोग नवीन असं काही नाही, रोग नेहमीचेच आहेत. आता शेतकऱ्यांच्या अंगवळणी पडलेत आता दावण्या हा ते हायेस्ट शेड्यूल आमचं रेग्युलर आम्ही फॉलो केलं होतं, त्यामुळं काय एवढासा प्रॉब्लेम आम्हाला काय जाणवला नाही.
हां हां. बरोबर. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळं औषधाची फवारणी जास्त घ्यावी लागली आहे का?
हो, दरवर्षीपेक्षा 20% औषधं वाढलेत ह्या वर्षी. 20% खर्च म्हणजे औषधावरचा वाढलेला आहे शेतीमध्ये यावर्षी द्राक्षाचा.
बरोबर. सप्टेंबरला तुम्ही 15 सप्टेंबरला छाटणी चालू केली, तरी जर पाहिलं तर तरी त्यात पुढे एक महिना अजून पाऊसच होता. मग पाऊस असा कंटिन्यू असायचा, त्यामध्ये आपण औषधसुद्धा मारू शकत नव्हतो. अशा वेळी तुम्ही काय केलं नियोजन?
नियोजन असं काय नाही, वातावरण चांगलं मिळालं की औषध चांगल्या पद्धतीने घेतले आम्ही. ग्रुप बदलून बदलून औषध घेतले, त्यामुळं काय आम्हाला रोगाचा एवढा प्रॉब्लेम आला नाही.
बरोबर. औषध मारायला जो कालावधी लागतो त्यानंतर लगेच पाऊस सुरू व्हायचा. मात्र सध्या एक नवीन टेक्निक आले, जे प्रगतशील शेतकरी बरे आहेत ते ड्रोन पद्धतीनं मारत आहेत. आपण काय त्या आधुनिक तंत्रज्ञानानं ड्रोन पद्धतीनं काही औषध फवारणी केली आहे का, विचार आहे का?
नाही, आपण सध्या तर काय तसं काय केलेलं नाही. पण आता भविष्यात जर असं वारंवार जर भेडसावळ आली, अडचणी यायच लागल्या तर त्या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे आता. पण सध्या तर अजून काय आपण त्यात म्हणजे लक्ष हे केलेलं नाही.
12 एकर द्राक्ष शेती लागणारा मजूर पुरवठा सुद्धा जास्त असतो. 12 एकर द्राक्ष शेतीचा मजूर पुरवठा कशा पद्धतीने केला जातो?
काही आपल्याकडं गावातील लोकल लेबर आहेत, लेडीज, काही थोडे जेंट्स आहेत आणि हंगामाप्रमाणे आपण थोडं बिहारी मुलं घेतो आहे आपण, त्यांच्याकडून बी थोडं करून घेतो आहे. काही परमनंट पोरं आहेत आपल्याकडं कामगार, त्या पद्धतीने चालते.
औषध फवारणीचं नियोजन कशा पद्धतीने असतं? म्हणजे आता समजा एक आपल्या द्राक्ष बागेला पूर्ण औषध मारायचं असेल तर कशाचा वापर केला जातो आणि वेळ किती लागतो?
औषध ट्रॅक्टरनंच फवारणी होते सगळे. 2-3 ट्रॅक्टर आहेत आपले, त्यावर 3 मुलं असतात. सकाळी लवकर चालू करतो आपण एक 8 वाजता, 12-1पर्यंत औषध होऊन जातात सगळे क्लिअर. म्हणजे वातावरणापर्यंत असं समजा पाऊस असला तर मग पाऊस उघडल्यानंतर मारतो आहे.
बरोबर.
काय परिस्थिती त्यावेळी असेल हवामानाची त्या पद्धतीने स्प्रे घ्यावं लागते.
बरोबर. साहेब, ज्या मालाला चमक चांगली, जो माल शायनिंग चांगला त्या मालाला रेट पण चांगला असतो. त्यामुळे बाकी इतर शेतकऱ्यांपेक्षा आपल्या मालाला चांगला भाव भेटावा यासाठी आपण काय वेगळं नियोजन काय केलं का?
वेगळं नियोजन असं काही नाही, वेळच्या वेळ सगळ्या गोष्टी असतात आपल्या. थिनिंग म्हणा, म्हणजे लेंथ येण्यासाठी आपलं काय जेचं शेड्यूल व्यवस्थित आहे आपलं, त्यामध्ये PGR चांगल्या पद्धतीने वापरते आपण लस्टर वगैरे येण्यासाठी. आणि जी गोष्ट ज्या गरजेनुसार ज्या स्टेजला पाहिजे त्या स्टेजला आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. थोडं माती परीक्षण, देठ परीक्षण करून आपण त्या पद्धतीनं खतांचं नियोजन आपण करतो आहे. काय गरज आहे ओळखून घेऊन त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतो आहे आपण.
बरोबर. साहेब, रासायनिक खते आणि शेणखत याचं नियोजन कशा पद्धतीने असतं? रासायनिक खताचा वापर किती केला जातो?
रासायनिक खतं गरजेप्रमाणे द्यावं लागतात. शेणखत काय आपण उन्हाळी किंवा फळछाटणीच्या आधी एक महिना शेणखत घालून घेतो आहे. एकरी 5 टेलर 7 टेलर काय गरजेप्रमाणे घालून घेतो आहे आपण. आणि रासायनिक खतं काय स्टेज आहे, काय गरज आहे, माती परीक्षण वगैरे करून आपण ज्या पद्धतीने काय गरज आहे त्या पद्धतीने करून घेतो आपण. म्हणजे कुठलं आवश्यकता आहे ते आपण रासायनिक खत वापरतो त्या पद्धतीने.
साहेब, माती परीक्षण करत असताना वर्षाला माती परीक्षण करताय का का टप्प्याटप्प्यानं 2 वर्षातनं 3 वर्षातनं कसं नियोजन आहे?
नाही, वर्षातून एकदा आपण करतो आहे. फळचटणी घ्यायच्या आधी एक वेळ करून घेतो आहे.
पाऊस जास्त होता तरीसुद्धा उभारीचं पाणी म्हणून आपण काय वरून काय पाणी देत होता का? ड्रिपद्वारे.
नाही, पाणी हे ड्रीपद्वारेच आहे. किती गरज आहे त्या पद्धतीने द्यावं लागत होतं किंवा फर्टिगेशन करताना तेवढंच त्या गरजेनुसार थोडं थोडं चालूच असते पाणी. आवश्यकतेप्रमाणे पाणी द्यावं लागते. यावर्षी पाणी सुरुवातीच्या स्टेजमध्ये काय देण्याची गरजच नव्हती, कारण पाऊस भरपूर होता.
हो.
आत्ता पाणी चालू आहे चांगल्या प्रमाणात.
बरोबर. अपेक्षित जे उत्पादन होतं ते गेल्या वर्षी तुलनेत यावर्षी आहे का?
अपेक्षित उत्पन्न गेल्या वर्षी तुलनेत थोडं कमीच आहे यावर्षी, पण ह्यावर्षी जरासं नुकसान भरपूर झाले असल्यामुळे रेट चांगले राहतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळं सरासरी पैसे चांगले होतील अशी अपेक्षा आहे यावर्षी.
बरोबर. हार्वेस्टिंग कधी सुरू होईल आपला प्लॉटचं?
आपलं जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्येच चालू होईल. तिथून पुढं आपलं कंटिन्यू हार्वेस्टिंग एक 1.5-2 महिने चालू राहील.
मार्केटिंगच आहे, एक्सपोर्ट.
हो, आता सध्या तर चांगल्या पद्धतीने केले आपण. भविष्य आता काय एक्सपोर्ट काय काय त्यांची लेंथ काय सगळ्या क्रायटेरियात काय कसं बसेल त्या पद्धतीनं आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. शक्यतो एक्सपोर्टच्या हिशोबानंच आपण सगळं केलेलं आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, द्राक्ष शेती करायची म्हटली तरी योग्य नियोजन पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियोजनाबरोबरच मेहनतीची जोड असावी. आपलं काय मत आहे? नवीन तरुण शेतकऱ्यांना, काही नवीन आता सध्या बागा घालत आहेत त्यांना आपलं द्राक्ष बागांचं आपलं जो अनुभव आहे हे काय सांगा?
द्राक्ष शेती आता चॅलेंजिंग झालेली आहे साहेब.
सहजासहजी शेती करून येण्यासारखी द्राक्ष शेती राहिलेली नाही.
बरोबर.
संघर्षाची तयारी ठेवूनच ह्या क्षेत्रात आलेलं बरं आहे तरुण मुलांनी, माझं तर मत आहे. आणि तुम्हाला म्हणजे कसं आहे, द्राक्ष शेती हा एक वर्ष समजा जर फळ नाही आलं, तिथून पुढं 365 दिवस तुमचा आणि खर्च काय थांबत नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं चांगल्या पद्धतीने काटेकोर नियोजन, वेळच्या वेळ सगळ्या गोष्टी करण्याची तयारी असेल तर करायला काही हरकत नाही.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते सतीश रामचंद्र वाघमोडे, ज्यांच्याशी आपण द्राक्ष व्यवस्थापन या विषयावर गप्पा मारल्या. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
7083666667.
हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे. आपणास द्राक्ष व्यवस्थापनाचं काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण त्यांना या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझे शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
90.4 Green FM. सुनो ग्रीन रहो एवर.
माझे शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.